ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सौंदलगा हायस्कूलमध्ये माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा, अठ्ठावीस वर्षांनी एकत्र आलेले माजी शिक्षक विद्यार्थी. येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल सौंदलगा या शाखेमध्ये सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव या सालातील इयत्ता दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या माजी विद्यार्थी सौंदलगा हायस्कूलमध्ये आजी माजी शिक्षक, शाळा व माजी विद्यार्थी यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक एस टी पाटील हे होते. शाळा समिती चेअरमन आर एन चौगुले, संचालक R B Magdum, Sandeep Naik, S T Patil, मुख्याध्यापक जे एस वाडकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. स्वागत चंद्रकांत पाटील यांनी केलं तर प्रास्ताविक ज्ञानदेव काळुगडे यांनी केलं. यावेळी एस एस एल सी मध्ये नंबर आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांच्याकडून फुलाचा वर्षाव करत असताना माजी मुख्याध्यापक यासाठी पाटील सरांनी अश्रू अनावर झाले, ते भावूक झाले. तसेच आजी माजी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थी संजय पाटील, विनोद जाधव, विश्वनाथ शिंदे, विनोद चौगुले, गोरखनाथ यादव, गोविंद बाबर, बाबासाहेब एवाळे, सचिन पाटील, मल्लिकार्जुन माळी, संदीप पाटील, सचिन परीट, दत्तात्रय बोरगावे, विश्वास कांबळे, शैलेंद्र पाटील, पांडुरंग काळुगडे, मनीषा देशमुख, रेखा पाटील, गीता पाटील, रुपाली हेब्बाळे, रेखा चौगुले उपस्थित होते. तर यावेळी शिक्षक B G Khade, S T Patil, J S Wadkar, R B Magdum, C S Patil यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन चंद्रकांत पाटील यांनी केलं.